नमस्कार. विद्यार्थ्यांची स्वप्नपूर्ती, महायुतीची तलाठी भरती, राज्यातील 2711 जणांना नियुक्तीपत्र. सरकारी नोकरी मिळवण्याची इच्छा असलेल्या आणि त्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सरकारनं दिलासा दिलाय. गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चेत असलेली आणि विद्यार्थ्यांच्या प्रतीक्षेत असलेली तलाठी नियुक्ती प्रक्रिया अखेर पूर्ववत जाण्याचा मार्गावर आहे. राज्यातील तलाठी भरतीवर महायुती सरकारने आता पूर्ण जोर दिला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अडकलेली तलाठी पदांची नियुक्ती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली असून आतापर्यंत 2711 जणांना नियुक्तीपत्रे देण्यात आलेली आहे. आपल्याला सरकारी नोकरी मिळावी अशी इच्छा आपल्या जवळपास सर्वांची असते. राज्यातील तरुण तरुणांची इच्छा आता पूर्ण झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे रखडलेली नियुक्ती आता फास्ट ट्रॅक झाला आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील 75,000 नवीन रोजगार देण्याची घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी 21 जिल्ह्यातील 982 उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात आलेली होती, तर आचारसंहितेमुळे 1729 जणांना नियुक्तीपत्रे देण्यात आलेली आहेत. आदिवासी क्षेत्रातील अधिसूचित जमाती प्रवर्गातील पदांची नियुक्ती अद्याप झालेली नसली तरी अन्य प्रवर्गातील नियुक्ती करण्यात आल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नोकर भरती करून महायुती सरकार आपला शब्द पूर्ण करत असून येत्या काळात वेगवेगळ्या विभागात मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.